बाबा आता गिरेक नाही आज.
येईल येईल, दम काढ होईल
बोनी हवा येऊन बोल
तू आज
काल नाही धंदा तर
बोल निंबा बाबा की जय
ओ लिंब्या बाबा लय लिंब्या बाबा जोरात बघ लिंब्या बाबा लिंब्या बाबा गिरेक हा दिसत बघ गिरेक गिरेक दुसरा आहे लांब आला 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 लिंब्या बाबा
आज येतील येतील
लय बायांना गुण आला
कुठं
लिंब्या बाबा
त्या लिंब्या बाबा जवळ
अरे ते काय लिंब्या बाबा आणि आंब्या बाबा करू राहिली तू हा चाला चाला करते नुसती कायम करतो इथं का
तुम्ही चला बा ऐकत जा दवाखाना करू करू वैतागलो आपण हा या चप्पल लांब काढा लिंब्या बाबा
लिंब्या बाबा जय लिंब्या बाबा
अ, पाडू राहिले पाडू राहिले
लिंब्या बाबा की जय लिंब्या बाबा की जय लिंब्या बाबा
जवळून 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 जवळून
मी पण धरू का?
की जय
मी धरू?
जवळून जवळून हा धरा धरा बाबा त्याला बोले मोठमोठे लोक मंत्री संत्री केले
हा हा दर्शन घ्या चांगलं बसा
लिंब्या बाबा
लिंब्या बाबा की
जय
जय जय.
जय जय लिंब्या बाबा की
बोला काय सवाल आहे
बाबा सवाल असा आहे यो मा नवरा आहे यांचा मामा आज चार दिवस झाले उठाना
हा बर काय
मामा यांचा चार दिवस अजून उठाना
कधी पाहिलं तुम्ही
पाहिलं म्हणजे बाबा मी सकाळ संध्याकाळ त्याला हालून पाहते पण तो उठायचं नावच घ्यायना बाबा काय माहिती कोणा काय केलं बाबा दवाखाने करू करू वाई टाकले पण मामा काय उठायचं नाव घ्यायना
कोणा काय केलं का अहो मग तो तुम्ही तर लक्ष नाही का त्याच्या का
अहो आमच्या इथल्या लय बायांना गुण आला मग त्यांनी मला तुमचा पत्ता दिला मग मी आले लिंब्या बाबा तुमच्याक आता याच्यावर काय तोडगाय मला सांगा यांचा मामा उठला पाहिजे
अहो ये ना बाहेर जातात बाहेर कोणाची तरी नादी लागली
हा हा का हो?
अरे त्या बाबाचं कुठे ऐकू राहिली तुला वाटतो का मी नादी लागेल हा हा नाही नाही हा, हा.
नाही नाही त्याच्यामुळे तुम्ही मला हात नाही लावती लांब असा महापासून तुम्ही मग बरोबर आहे
कस काय हात नाही लावते कधी नाही हात लावला तुला कधी हात नाही लावला सांग बरं
बोल निंबे बाबा की जय.
लिंब्या बाबा की जय.
पा बाबा तुमच्या तोंडावर नाही म्हणून राहिले ते
हाय कापची बाय
बोल लिंब्या बाबा की जय
बाबा त्यांची झाडणी करा ना
तू त्या करतो करतो पाहू या इकडे
बोल लिंब्या बाबा की जय. झटकारा थोडं
या इकडे.
पुढे या पुढे या पुढे या
वार वारा काढून राहिले
बाबा काय करताय
खाली वाका खाली वाका
बोल निंबे बाबा की जय निंबे बाबा निंबे बाबा की जय.
हान हान
बाबा लागत लई बाबा बस चष्मा तुटन
निंबे बाबा बस
बाबा हे परत बाहेर गेले नाही पाहिजे
हे हवा आहे
आता नाही जाणार आता तो आकच येईल तो
हा पण मग त्यांच्या मामाचं काय करायचं सांगा ना तो मामा उठाना ना
देतो उठून घाबरू नको
तुम्ही देते देशाला उठून का तुमचा गाडीवान उठून देईन
गाडी वाढला सांगा तो हात लावून उठून दे
बाबा मी तर हलू हलू तप्पी झाले पार मायवाल्या. हाताला गट्टे पडले बाबा हाताला. पार बांगड्या गेल्या फुटू फुटू हात सुजले माये.
अरे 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 अरे.
मला वाताचा अपकार चालू झाला पण यांचा मामा उठायचं नावच घ्यायना बाबा. तेव्हा तुमचा गाडीवानीच हात लावून कस काय उठवील?
उठवील गादी आले तुम्ही मावाल्या
मग हा उठून द्यायचं काम करील का?
करील करील चला हा?
मला त्याच काम अहो बाबा म्हणलं मग हा गाडीवान का नुसतं मामा उठवायचेच काम करतो काय?
नाही नाही पेशंट दुसरे आले ना कोणते काम करतो तो हो बरं मी काय म्हणतो बाई बरं तुम्ही हॅलो पाहिलं का त्याचं
करतो ना? हा. बाबा मी त्याला हालून पाहिलं पण तरी तो उठायचं नाव घ्यायना.
नाही अरे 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 अरे.
नाही.
त्याला काहीतरी ना तुम्हाला सांगू का कुठेतरी बाहेर जाऊन आहे ना त्यांना हे केलेलं आहे, त्या बाईनं ते केलेलं आहे त्याचं हो
हा. अरे देवा.
चारलं त्याला चारलं
बाबा काय काय सांगू राहिलाय तो सगळं चुकीचं सांगतोय
तुम्हाला मी सांगितलं होतं.
चारलं
बाबा
कस काय चुकीचं
चारलं
हं?
सांगतो?
भांडू नका इडा घरी जाऊन भांडा
चार
बाबा मग काय करावं आता? मला सांगा तुम्ही काहीतरी.
तुम्हाला मोकळं करेल बाबा
सांगा मायवाले दोन दोन सवाल घेऊन आले एकाच काहीतरी करा निरसन.
थांबा एक एक सांगा पवरे
हा.
झाडा ओम फुक मार फुक
धरा.
हा.
मार फुक मार
घ्या याचा रस काढा
कोणाचा?
हा
आणि त्याच्या तोंडावर पिळा
बर.
हा?
अच्छा
मग याच याच याचा रस करायचा वैस गाळ करायची त्याच्या तोंडावर पिळायचा.
हा गडी हा?
तोंडावर पिळायचं
पिळायचा नाही नाही
उतरून पिळायचा का तसाच पिळायचा?
वस्त्र काळा करा चांगलं वस्त्र वस्त्र काळा करून
तू उतरू नका काहीच नाही डायरेक्ट असा पिळा त्याच्यावर आणि त्याच्यावर थोडी आग होईल आग झाली की तो टनान उड्या मारील
त्याच्यात हा. कोण मामा?
मामा उठन ना पण
हा
तोंडावरच पिळू ना बराबर?
तोंडावर तोंडा जागा सोडू नका
तोंडावर पिळावं लागल हो.
तुझ्या हाताने पिळ ना मग हा तुझ्या हाताने पिळ
मग आता माझ्याच हाताने पिळावं लागल.
त्याच पिळती
हा मी माझ्या माझ्या हाताने कसं काय पिळ
आता त्याला उठवायसाठी माच हाताना हालू राहिले माच हाताना चोळू राहिले तरी तो मामा उठायचं नाव घ्यायना. तवा आता हे पिळायचं काम का तुम्हाला करायला लावीन का?
हा तू तुझ्या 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 हाताने पिळ
बाई मग आता असंच आयुष्य चाललं बाबा म्या कवर सारं माच हाताना करून घ्यायचं.
काय त्याच्या का हात का तुटले का काय हलवायला हा
हा? आता म्हणून राहिले का तुमच्याच तोच हाताना पिळ म्हणून त्याच्यावर?
नाही बरं आता एवढे ते पिळा तुम्ही
यांना काय झालं पिळायला? मामा यांचा आणि मलाच लई गरज झाली.
जाऊ द्या माता काय करत्या
पण बाबा तो मामा उठला पाहिजे त्याच्यावरच मा पोट पाणी चालू आहे परपंच चालू आहे.
उठल आता तुम्हाला सांगितलं ना एकदा निंबा बाबाची नाव घ्या अ की जय
जय लिंब्या बाबा
हा का एवढ्याच कामाला ठुला का काय?
जय लिंब्या बाबा
हा हा निंबा बाबा म्हणायला हं.
हा? फक्त एवढंच.
जय लिंब्या बाबा
बाबा हा माम हा मामा उठतच का नाही पण
हा बोला दुसरा सवाल बोला दुसरा सवाल बोला पटापट
हा?
मामा उठत का नाही
दुसरा सवाल अरे दुसरा सवाल काय
बाबा दुसरा सवाल असा आहे.
बाबा चालत नाही लवकर लगेच आम्ही
बाबा मायवाला आहे ना जवळजवळ आठ दिवस झाले मी दवाखाना करून तप्पी झाले. पण मावाला काय आम्ही आहे ना तो नीटच व्हाय ना तुम्हाला सांगत तो नुसतं त्याचं तोंड सुजलंय.
बोल रे बाबा की जय
बोल लिंब्या बाबा
बोल लिंब्या बाबा की
की
बोल लिंब्या
जे बोल लिंब्या बाबा की
जय
बाबा.
की जय
जे. पाया पडा ना.
पडलो ना पण लिंब्या बाबा की जय.
तर तुम्हाला काय सारखं सांगितल्या कामाचे दिल्या भाकरीचे.
बर. आम्याचं तोंड सुजलं
हा.
मी याला तुम्ही तोंडात देता का आला हा
अहो बाई ते सारखं लाड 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 कुठून आलं का लगेच त्यांच्या तोंडात तोंड तो सारखं तोंडात तोंड. करून.
ए लिंब्या बाबा
मग किती त्रास होतो तुम्हाला सांगा बरं
बाबा आता म्हाताराच माझ्या जीवाला माहिती तुम्हाला काय सांगू?
हा हा.
हा? सारखं तुम्ही सारखं बाबा असा हात का म्हणून हलवी त्या?
हे हलवे
हा? हा?
हवंय
वार वार
हवाय.
सवारी सवारी जय सवारी बाबा.
तुमच्या आम्याला आहे ना आता बाई तुम्हाला आठ दिवस माझ्याजवळ थांबावं लागेल
हा.
यांना घरी जाऊन द्या
बर मग? अहो आई विचारू द्या तर खरी ना.
यांना घरी जाऊन द्या
तुमच्या जवळ आठ दिवस थांबायचं मग?
मग मला ते पाहावं लागेल दाबून दुबून चेपून व्यवस्थित किती सूज वासरली किती वाढली आम्याची
हा. हा. काची? अहो बाबा इकडे थांबावं लागल मला आठ दिवस.
हो
आश्रमात
काय काय म्हणत्या? त्याला दाबून पाहावं लागल.
हो किती सुजलाय काय पाहावं लागेल दाबून दुबून
चक चक
पण मग तो तर घरी आहे बाबा.
म्हणजे आम्हाला संग आणलं नाही का तुम्ही
अहो बाबा आम्या घरी तो बालवाडीत जाईल होता. अहो बाबा माझ्या पोराचं नाव आमले आहे. तो सात नवसाना झाला देवाच्या मग मी त्याचं नाव आम्या ठेवलं आम्ही त्याला आम्या म्हणतो नाही तर त्याचं नाव आमले आहे.
आम्या ठेवलं लाडाना आम्या म्हणतो हा
मग त्याच्या तोंड सुजलं का मग
त्याचं तोंड सुजलं यांनी ना त्याचं तो ते गेलं मुक्का घ्यायला.
हा हा हा.
जास्त लागेल चष्मा आहे.
यांना आता या डोळ्यांनी दिसत नाही. त्यांना वाटलं गालच आहे त्यांनी त्याचं तोंडच बोच काढलं.
बरोबर
ना माझ्याजवळ घेऊन या पुढच्या किटीला
मग पुढच्या खेटीला घेऊन येईन पण आता आहे ना निमतात निमत मी विचारून घेतलं मा आम्याचं काय आहे, काय नाही त्याचं तोंड सुजलं म्हणून.
होय.
पण मग आता सगळ्यात महत्वाची गोष्ट आम्हाला ही आहे का आमचा पहिला जो सवाल आहे ना यांचा मामा उठत नाही त्याचा मार्ग करणं लय गरजेचं होतं.
त्याचं बरोबर
मग आता उठेल ना तुमचा मामा
हा मग आता यांचा मामा जर उठला ना तर मग मी करते तुम्ही सांगितलेला मार्ग.
हा.
हा. बाबा मी काय म्हणते मग आता हे तुम्ही दिला हा झाडू पाला हा त्याच्या तोंडावर पिळायचा.
बोला हा हो
बर बर लगेच गुण येईन ना.
हो लगेच लगेच उठणार लगेच एक तासात
यांचा मामा लगेच उठल ना. किती तासात उठल?
लगेच बाबा
मग तो किती तासात उठल?
एक तासात
एक तासात उठल का यांचा मामा?
उठेल उठेल
बर बर. मग मी ना तो उठला का त्याला आंघोळ पांघोळ घाली ते आज चार दिवस झाले तो उठेल नाही नाही पांघोळ नाही काही नाही.
हा
मग त्याचे आंघोळ पांघोळ त्याला घाली ते आणि मग यांच्या मामाला दर्शनाला घेऊन येते.
हा. म्हणजे काय
माव यांच्यावाला मामा आहे ना राग राग येईल आमच्याक. त्यांच्या बायकोचं यांच्या मामीचं आणि मामाचं भांडण झालं. मग तो चार दिवसापासून त्यांनी पक्की आईबत घेतली आणि झोपूनच राहिला तो उठायचं नाव घ्यायना.
आमच्या घरी आमच्या घरी येले
म्हणजे उठतच नाही का
उठतच नाही तो. मी हालून पाहिलं म्हणलं अहो मामा उठा. तर मामा उठतच नाही.
असं
मग माव नको बाई तो मत. मग तुमच्याकडून आता हे घेऊन चालले मग त्याच्या तोंडावर पिळू का?
तोंडाव पिळा तोंडाव
वस्तू गुंता
मामाच्या.
हा
मग तो मामा उठल.
उठल
मग त्याला तुमच्या दर्शनाला घेऊन येते आणि त्याच्या संग मा आम्याला घेऊन येते.
घेऊ हा दोघे आणा मग तुमच्या आम्याला आणा आणि त्यांच्या मामाला आणा हा
हा? हा. मग तुम्ही काय समजले होते?
अहो मला वाटतं यांचा मामाच उठायचा बंद झाला काय
अरे द्या. मग तुम्ही म्हणा असं कसं लिंब्या बाबा मी तुला म्हणलो होतं बायांचं ऐकू नको आणि हा तर लिंब द्यायचं काम करतो.
तुला तुला म्हणलो होतो की
जय लिंब्या बाबा
हम्म.
इकडे नको जाऊ असा कसा लिंब आहे बाबा आता लिंब देऊ राहिला आपल्याला हं?
हा बाई त्यांचा गैरसमज झाला.
हं? त्याचा गैरसमज झाला पण आपले काय वांदे झाले मामा उठाना मामा उठाना चाललंय
आता त्यांचा काय अहो त्यांचा काय दोष आहे? आता मी सांगताना सांगितलं बरोबर तुमचा मामा उठाना आणि माम्याचं तोंड सुजलं.
पण त्याला कळालं ना बाबाला
आता तो बाबा आता मला जाऊ दे इड नका बोलू बाई. दिन वाढवा करून मामा झोपूनच राहीन.
हं, चाल मग आता
का झोपवायचा
नाही नाही बाबा चुकलं
नाही, उठवायचं उठवायचं
झोपवायचा का?
बाबा चुकलं.
नाही नाही.
जय लिंब्या बाबा की
चुकलं चुकलं बाबा चुकलं
नाही तर मी मी उठून सुद्धा देणार नाही
जय लिंब्या बाबा की जय. नाही बाबा असं नका करू.
दिलाय ना आता औषध चल हा
चला येऊ का बाबा?
दक्ष दक्षिणा द्या.
दक्षिणा देते मी.
हा दे दे तुझ्या पाकिटातून काढ
हा देते.
अकराशे रुपये द्या हा?
हा देते देते.
जय लिंब्या बाबा की
देते बाबा
ठीक आहे
आतून काढ
देते.
बोणी झाली
दर्शन देते.
घ्या दर्शन घ्या दर्शन घ्या
जरा.
लक्ष. जय लिंब्या बाबा की
शाबा
जय लिंब्या बाबा जय लिंब्या बाबा.
अय अरे घे ना
जय लिंब्या बाबा ए वाके बाबा जय
आव दर्शन घ्या ना.
घेतलं ना
लिंब्या बाबा
घ्या एकदा.
किती किती घेऊ
अरे जाते वेळेस जाते वेळेस घ्यावं लागत
मामा उठला पाहिजे ना येड्यापाना काय करते चला.
जय लिंब्या बाबा
बाबा येतो आम्ही
हो
चला. चल चल चल.
बोल लिंबा बाबा की जय
जय
तुम्ही काय म्हणा बाई लिंब्या बाबाचा गुणच आहे पण.
काय जगून येतो आणि काय येतो काय लिंब देऊ राहिले.
बोल अकराशे
पेशंट चांगले आले ते बरोबर ना मामा उठत नव्हता आणि आम्या सुजला मस्त कोड जा को- कोड सु व- हे करून सांगितलं कोड बरोबर मस्त पैकी अकराशे रुपये भेटले टेन्शन नाही आता काय करतो चला आता बिअर बार मध्ये जाऊ दोघं जण मस्त बिअर बिअर मारू हा आणि एखादी हा?
हो आणि आम्ही दोन्ही बोला परत दुसरे गेले दुसरे गेले काय नाही सांग
दुसरं गिराक त्यांना काय माहिती बाबा हे आपण हे दारूसाठी काहीतरी नाटके केले घेतला अंगाव कपडा टाकून बोंदगिरी करून टाकली संपला विषय बा खाली झाडाखाली बसू कुठे बाबा होताय का हा मग त्याला काय माहिती त्यांचा मामा सुजून येत आमा आमा सुजू आ, आपला खिसा फुगला ना बस झालं चाल भाऊ
आपण बंधू. आपण बंधू. बंधुगिरी अशा अशी काही लोक त्यांना काय हवंय आपला आपला किस्सा सुचला पाहिजे. किस्सा सुचला ना चल. आल्या लांड झाला ना रे
हा चल इकडूनच जाऊ असं मातल्या मार्गी म्हणजे कोणी पाहणार नाही आपल्याला.
तिकून जाऊ मागच्या बरं नाही.